मंडळी, जय जवान जय किसान. उद्या महाराष्ट्रातील तसंच भारतातील एक प्रेरणादायी असणारी बैलगाडी शर्यत म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान, ज्या मैदानाचं अखंड भारतभर नाव आहे, अखंड महाराष्ट्रभर नाव आहे असं पुसेगावकरांचं हिंद केसरी मैदान. आणि प्रत्येकाला वाटत असतं की या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये आपण सहभाग नोंदवावा, आपली गाडी या पुसेगावच्या मैदानात फायनलला राहावी, हिंद केसरी व्हावी. आणि प्रत्येकजण आपली बैलं पुसेगावचं मैदान म्हटलं तर थोडा त्यांना आराम देत असतो, कारण त्यांना एकदम पुसेगावच्या मैदानात बघा, या मैदानाला जरी बक्षीस जास्त नसलं तरी मान फार मोठं आहे. हिंद केसरी मैदान पूर्वीपासून चालत आलेलं पुसेगावकरांचं हिंद केसरी मैदान, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं फार मोठी यात्रा भरते, बाजार भरतो आणि एक आगळं वेगळं मैदान म्हणून ओळखलं जातं. आणि या हिंद केसरी मैदानाचा सगळ्यांना वेध लागू लागला आहे. आणि आज दिनांक 7 जानेवारी आणि उद्या 8 जानेवारीला हे मैदान भरणार आहे. आज ऑनलाईन नोंदसुद्धा माझ्या मते आज शेवटचीच असेल आणि उद्यापासून उद्या सकाळी हे मैदान भरणार आहे आणि मैदानाचा धुरळा उडणार आहे. प्रत्येक जणाला आस लागली, तो बैलगाडी मालक असू, बैलगाडी शौकीन असू, शेतकरी असू, प्रत्येकाला या पुसेगावच्या मैदानाची आस लागलेली मित्रांनो. आणि प्रत्येकजण खास बघण्यासाठी किंवा या पुसेगावच्या मैदानात या बाजारात बरीच बैलांची खरेदी विक्री होती. आणि सर्वात महत्त्वाचा हिंद केसरीचा मान, हा मान पटकवण्यासाठी सगळीजण तयार असतात. आणि या मैदानासाठी उद्या कोण कोण येणार आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून विचारतोय लोकांना की आपण सांगणं, मला बऱ्यापैकी पायरं पुसेगावचं माहीत आहेत पण मी तोंडानं सांगणार नाही, परंतु आपण मग नक्कीच कमेंटमध्ये कळवा की उद्याच्याला पुसेगावच्या मैदानाला कोण कोण येणार. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना नक्कीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा की उद्या कुठल्या कुठली जोडी पुसेगावच्या मैदानात असेल. असं म्हणू शकत नाही की पुसेगावच्या मैदानाला मीच एक नंबर करणार, कारण गाड्या बी तेवढ्या येतात, ऑनलाईनसुद्धा नोंद भरपूर झाली आणि हा मान फार महत्त्वाचा आहे. त्यामुळं आपण कमेंटमध्ये करून नक्की सांगा की पुसेगाव मैदानाला कोण कोण येणार. नुसते बैलगाडी मालकच नाही तर बघा येणाऱ्या लोकांना सुद्धा सांगा की आपण कोण कोण मैदानाला येणार आहे. नक्की कमेंटमध्ये कळवा. कमेंट वाचायला बरं वाटेल, कमेंटची आपण रिप्लायसुद्धा देऊ. आणि उद्या होणाऱ्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाला सर्वांनी सहभागी व्हा, साक्षीदार व्हा. एक ऐतिहासिक असं मैदान आणि या मैदानाची आपल्याला ओढ लागलेली आहे.
तर उद्या होणाऱ्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाला सर्व येणाऱ्या बैलांना, शेतकऱ्यांना, ड्रायव्हरांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा की प्रत्येक हा अपेक्षेनं आशेनं येत असतो आणि नक्की तुमची आशा अपेक्षा पूर्ण हो अशी मी सेवागिरी चरण प्रार्थना करतो आणि व्हिडिओ संपवतो. जय जवान जय किसान. पण नक्की सांगा की व्हिडिओमध्ये कोण कोण येणार. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आढावा घेऊन सुद्धा दाखवणार आहे मैदान तयारी किंवा मैदान कितपत सगळी तयारी झालेली आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. येणाऱ्या व्हिडिओची वाट बघा. 100% आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुसेगावला जाऊन मैदानाची संपूर्ण रूपरेषा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.